पण इथं मंदिरात आले असताना इथं एक भाविक भेटले. बघा हे आजोबा आहेत आणि आता बघा ह्यांना विचारू आपण. हे आता दिंडी पुढे गेले, आता हे मागून निघाले. काय ना बाबा आपलं?
माझा लिमराज विठोबा केसकर.
लिमराज विठोबा केसकर.
केसकर. हां.
आणि आता हे दिंडीबरोबर का केव्हा जाणार आहेत मामा?
आता लगेच जाणार वाघोलीला गाठणार आहे.
वाघोलीला गाठणार आहेत ना. बरं, तुमचं वय काय?
माझं सत्तर वर्ष वय चालू.
बापरे. बघा ह्या सत्तराव्या वर्षीसुद्धा आता हे आजोबा दोनशे ते सव्वा दोनशे किलोमीटर अंतर आता चालणार आहेत.
हां.
खरं तर म्हणजे काय वाटते?
हे काय गुडघ्याला गुडघ्याला
बापरे. हो का ह्यांच्या गुडघ्याला सुद्धा हो का गुडघा दुखू नये, वाटत त्रास होऊ नये म्हणून हो का ह्यांनी ही बांधलेले आहे, पट्टे मारले.
पट्टमा
तरीसुद्धा की काकाची एवढी ताकद आहे की हे म्हणतात मला चालताना काही सुद्धा त्रास होत नाही.
वाटाणे मरू जा मेलं तर
बापरे. बघा म्हणजे अशी भक्ती आहे त्यांची. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे आता जवळपास तुम्ही च चलतच जाणार.
चलत जाऊ.
बापरे. म्हणजे बघा ही एवढे परमार्थात ताकद आहे की आजसुद्धा काका ते म्हणतात की बाबा मला च वाटतसुद्धा मरण आलं तरी भक्तीत ते विलीन व्हावं अशी त्यांची इच्छा आहे.
होय.
बरं, आता तुम्ही सकाळी किती वाजता उठणार, किती वाजता पालखीमध्ये चलत जाणार, कसं?
सकाळी सहाला उठलं की हळूहळू हळू त्यांच्याबरोबर चलत जाणार.
बरं बरं बरं. मग आता ऊन राहणार समजा, आता अवकाळी पाऊस राहणार.
तेवढ्या त्याला तोंड देऊन चालावंच लागतं.
बापरे. बघा हे केसकर काका म्हणजे किती त्यांची भक्ती आहे की आता हे दिंडी पुढे गेले आणि वाघोलीला ते गाठणार आहेत आणि तिथून त्यांच्याबरोबर पायी प्रवास करणार आहेत.
हां.
तर ओके, धन्यवाद काका. आता आपण वाणेवाडी इथे मंदिरात आलो होतो. आता केसकर काकाचे बोलल्यानंतर हे काका आहेत, आपल्याला सांगतात. काका आता निघालात का पुन्हा दिंडीला?
आता आलो मी सोमवारी जाणार.
सोमवार. काय नाव तुमचं?
मच्छिंदर राजाराम कदम.
मच्छिंद्र कदम. हे सुद्धा काका बघा आता हे सोमवार दिंडीवर जाणार आहेत. काय वय तुमचं काका?
पंच्याहत्तरच्या पुढे आहे.
बघा हे सुद्धा पंच्याहत्तर वर्षाच्या प पुढं आहेत की ह्या वयात सुद्धा हे काका आता पायी चालणार आहेत दिंडीबरोबर, वाणीवाड्याच्या दिंडीबरोबर. जवळपास मी म्हणल्यासारखं दोनशे ते सव्वा दोनशे किलोमीटरचं अंतर आहे आणि हे काय सोपं नाही, कारण आता समजा अवकाळी पाऊस आहे, उन्हाचा सुद्धा चटका आहे, पुन्हा संध्याकाळीसुद्धा थंडी सुटणार आहे.
हां.
तर या थंडीमध्ये काका काय तुम्हाला काय त्रास वीस काय आता होणारच की?
होणार काय, समजा निवारा असते तर गावगाव ते सोय करते लोक.
अच्छा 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 अच्छा. नाही ते बसताना झालं, पण आता दिवसभर तुम्हाला सकाळी उठून च चालावं लागणार आहे.
सहा वाजल्यापासून चालायचं.
हं, हं,
जवळ जवळ जास्त जर त्रास व्हायला तर मग वाहन आहे, ते वाहनात बसायचं.
बरं, म्हणजे होता होईल तेवढं चलतच जायचं असं.
हां, होता होईल तेवढं हरिपाठ हे होईस तर चालायचं आपलं.
चालतंय चालतंय.
दुपारून प्रवचन झालं चालायचं थोड्या वेळ.
बापरे बापरे.
मग म्हातारपणी जरा थोडा
मधला पे फक्त बसायचं.
अच्छा, ठीक आहे, थोडा विसावा असतोच की.
बसायचं.
पण बघा ही किती म्हणजे ताकद आहे खरं तर भक्तीत परमार्थात काकाची ताकद म्हणायचं.
हां.
ह्या वयात सुद्धा काका चलत जातात हे म्हणजे साधी गोष्ट नाही.
मग मोप आता ह्याच्या दिवशी दसमीच्या आधी आमची गाडी जाते घरून, परत का गाडी जाण्यापेक्षा आपलं असं.
बापरे.
चालत जेवढा आनंद आहे तेवढा.
बरं बरं बरं, ओके ओके, धन्यवाद काका.